त्या डोंबिवलीतल्या पेंढारकर कॉलेजसाठी मान्यवर एकवटले. महाविद्यालय आणि प्रशासनाचे आंदोलनाकडे दुर्लक्ष होते आहे. पगार थकल्याने प्राध्यापक मात्र संतप्त झालेले आहेत. पेंढारकर कॉलेजमध्ये प्राध्यापकांचा पगार होत नाहीये, त्यामुळे प्राध्यापक संतप्त झालेले आहेत. डोंबिवलीतील पेंढारकर कॉलेजमध्ये पगार थकल्यानं प्राध्यापक संतप्त झाले आणि या ठिकाणी मान्यवर एकवटल्याचं सुद्धा पाहायला मिळालंय.
तुकड्या बंद करून विना कॉलेज चालवायचं म्हणजे भांडवलखोरीकडे जायचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो नक्की डोंबिवलीकर सगळे एकत्र येऊन मोडून काढतील. आणि त्याच्याकरता त्याची सुरुवात ऑलरेडी झालेली आहे. विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. माझ्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक याच्यात उतरलेले आहेत. सर्वपक्षीय राजकीय कार्यकर्ते सुद्धा त्या व्यासपीठावर जाऊन आलेले आहेत आणि आम्ही या संघर्ष समितीच्या माध्यमातून पण त्याच्याकरता कार्यरत असणार आहोत. त्यामुळे याच्यावर न्याय न्याय मिळेल. हे पुन्हा कॉलेज जसं पूर्व त्याची जी शान होती ती शान आम्ही सगळेजण मिळून परत आणू, याच्याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही.
देसाई नावाचे गृहस्थ, त्याने असं ठरवलं आहे की एडेड बंद करायचं आणि अनएडेड चालू करायचे. तर ही पहिलीच कॉलेज असं ठरू शकतो की आपल्या डोंबिवलीमधलं आणि Maharashtra मध्ये की अशा प्रकारचं कॉलेज बंद करायचं. त्यामुळे डोंबिवलीच्या सर्व जनतेमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, नागरिक नागरिकांमध्ये फार मोठा असंतोष पसरलेला आहे.
एका नावारूपाला आलेली अशी हीच संस्था आहे आणि त्या संस्थेला हातात असलेल्या तुकड्या बंद करून जर त्याचं कुठेतरी खाजगीकरण होत असेल आणि जिथे शिक्षण हा पैसा कमवण्याचं स्तोत्र जर होत असेल तर याला निश्चितच डोंबिवलीकर जागरूक नागरिक आहेत ते त्याला विरोध करतील आणि हा विरोध जो आहे तो चांगल्या पद्धतीने होईल. आम्हाला त्यांच्या पर्सनल गोष्टीमध्ये हेकेखरेपणा किंवा हुकुमशाहीपणा हा इथं चालणार नाही आणि शिक्षण क्षेत्र हे उद्याच्या नागरिकांना आणि तरुण पिढीला निर्माण करण्यासाठीच एक चांगलं ठिकाण आहे.